Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
Poladpur पंचायतीचे मच्छी विक्रेते, फळ विक्रेते आणि भाजी विक्रेत्यांकडे दुर्लक्ष. पोलादपूर महाबळेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यावर होते वाहतुकीची कोंडी. पोलादपूर शहराकडून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मच्छी विक्रेते आणि भाजी व फळे विक्रेत्यांनी गर्दी केली असल्याने खाजगी वाहन चालक आणि खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांमुळे सदरचा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद होत असल्याने याकडे पोलादपूर नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. यामुळे महाबळेश्वरकडे जाणाऱ्या वाहनांना याचा फार मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. पोलादपूर नगरपंचायतीचे मच्छी मार्केट पोलादपूर शिवाजीनगर येथे आहे. तसेच त्या मार्केटमध्ये मटण आणि चिकन विक्रेते सुद्धा बसत होते. मात्र काही महिन्यांपासून बाहेरून मच्छी विक्रीसाठी येणारे मच्छी विक्रेते रस्त्यावर बसून विक्री करीत असल्याने त्यांच्या पाठोपाठ मटण आणि चिकन विक्रेते सुद्धा रस्त्यावर बसून आपला व्यवसाय करू लागलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण कोंडी या रस्त्यावर होत आहे. तरी नगरपंचायत आणि पोलीस प्रशासन यांनी या बाबतीत ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur, Raigad.